संत नरहरी महाराज जयंती निमित्त सुवर्णकार समाजाच्या वतीने अभिवादन. सुवर्णकार समाजाचे संयुक्त विद्यमाने संत नरहरी महाराज यांची 832वी जयंती विविध कार्यक्रमांनी पार पडली. यावेळेस सुरुवातीला सकाळी 7:30 वाजता संत नरहरी महाराज स्मारक समिती कार्यालय, मनपा येथे पाद्यपूजन आणि कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर सुवर्णकार भवन, गल्ली नंबर 5 या ठिकाणी सभागृहात श्री संत नरहरी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, जयघोष करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज अध्यक्ष चंद्रकांत सोनार, सुनील देवरे, जगदीश देवपूरकर, सचिव जीवन सोनवणे, सुवर्णकार कारागीर संघटनेचे अध्यक्ष दीपक वारकर, संत नरहरी महाराज स्मारक समितीचे सचिव श्यामकांत सोनार, मध्यवर्ती सुवर्णकार महिला मंडळाचे अध्यक्ष श्रीमती ताराबाई वाखारकर, सुवर्णकार युवक संघटनेचे अध्यक्ष नितीन विस्पुते, सचिव चंद्रकांत घोडके आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला.
रामचंद्र की जय. पुंडलिक ज्ञानदेव जगन्नाथ महाराज की जय. हत्ती घोडा पालखी, हत्ती घोडा पालखी.
आपल्या धुळे शहराला सुवर्ण समाजाचे सुवर्ण पंढरी असे म्हटले जाते. आज नरहरी महाराजांची 832वी जयंती. ती जयंती सालाबादाप्रमाणे सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने, तसेच माननीय चंद्रकांत बापू सोनार, माननीय सुनील तात्या देवरे, माननीय जगदीश दादा देवपूरकर व सर्व वरिष्ठ मंडळी व समाज बांधवांच्या सहकार्याने आनंदात व उत्साहात पार पाडली. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांना आज नरहरी महाराज जयंतीच्या शुभेच्छा.